लिहिणाऱ्यांनी ह्याच्यावर त्याच्यावर लिहिले, लिहिणाऱ्यांनी ह्याच्यावर त्याच्यावर लिहिले, काय काय सांगू कशावर लिहिले. लिहिणाऱ्यांनी ह्याच्यावर त्याच्यावर लिहिले, काय काय सांगू कशावर लिहिले. फुलावर लिहिले, फुलपाखरावर लिहिले, चंद्रावर लिहिले, निसर्गावर लिहिले. फुलावर लिहिले, फुलपाखरावर लिहिले, चंद्रावर लिहिले, निसर्गावर लिहिले, पशु पक्षी नदी सागर पृथ्वी आकाश नरक स्वर्गावर लिहिले. पशु पक्षी नदी सागर पृथ्वी आकाश नरक स्वर्गावर लिहिले. देहाच्या शोधात गेले किती, देहाच्या शोधात गेले किती, जीव शोधून तू त्या मार्गावर लिहिले. जीव शोधून तू त्या मार्गावर लिहिले. एक तुलाच वेदना कळली, एक तुलाच वेदना कळली, तू शोषित पीडित वर्गावर लिहिले. एक तुलाच वेदना कळली, तू शोषित पीडित वर्गावर लिहिले. आजही भीती वाटते व्यवस्थेला, आजही आजही भीती वाटते व्यवस्थेला, जर कुणी नामदेव ढसाळ कागदावर लिहिले.